I News.
Maratha Vidyaprasarak Samaj संस्थेच्या लोकनेते पंडितराव धर्माजी पाटील मराठा इंग्लिश स्कूलचे ध्वजारोहण संस्थेचे चिटणीस दिलीप दळवी यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी एनसीसीच्या विद्यार्थ्यांनी ध्वजाला मानवंदना दिली. प्रजासत्ताक दिनाविषयी शाळेचे मुख्याध्यापक विनायक बच्छाव यांनी मनोगत व्यक्त केले. यावेळी माजी मुख्याध्यापक, माजी शिक्षक, माजी विद्यार्थ्यांसह शिक्षणप्रेमी, शाळेचे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपस्थितांचे स्वागत व आभार मुख्याध्यापक विनायक बच्छाव यांनी केले.
I News.